Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Erandoli जिल्हा परिषद गटाच्या निकालातून भारतीय जनता पार्टीला मोठा धक्का बसल्याचे स्पष्ट झाले आहे. या गटात भाजपच्या जयश्री तानाजी पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या स्नेहल उमेश मोरे यांच्यात थेट लढत झाली. जयश्री पाटील यांना आठ हजार नऊशे सहा मते मिळाली, तर स्नेहल मोरे यांनी बारा हजार चौऱ्याण्णव मते मिळवत तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतांच्या फरकाने विजय मिळवला. उमेदवारीवरून भाजपमध्ये सुरुवातीपासूनच असलेला अंतर्गत विरोध आणि गावोगावचे गटतटांचे राजकारण पक्षाच्या पराभवाला कारणीभूत ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या निकालामागे एरंडोलीकरांची एकसंघ भूमिका निर्णायक ठरली. मागील निवडणुकीत एरंडोली गावातूनच दोन उमेदवार उभे राहिल्याने मतांची विभागणी झाली होती आणि त्याचा फायदा जयश्री तानाजीराव पाटील यांना झाला होता. मात्र यावेळी गावकऱ्यांची बैठक घेऊन गावातून एकच उमेदवार देण्याचा निर्णय करण्यात आला. त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यातच मोरे यांच्या विजयाची दिशा स्पष्ट झाली. या एकत्रित भूमिकेमागे बाबगोंडा पाटील, दादासो पाटील, बी के अण्णा यांच्यासह अन्य ज्येष्ठ नेत्यांचा महत्त्वाचा वाटा राहिला. एरंडोली ते सलगरे परिसरात सर्वांनी एकसंघपणे निवडणूक लढवावी यासाठी एरंडोलीचे नेते बाबगोंडा पाटील यांनी विशेष प्रयत्न केले. पंचायत समिती गणात भाजपकडून जैन समाजाचा उमेदवार असतानाही जैन समाजातील मतदारांचा विश्वास संपादन करून ही मते महाविकास आघाडीकडे वळवण्यात या नेत्यांना यश मिळाले. त्यामुळे एरंडोलीतील हे नेते सध्या किंगमेकर म्हणून ओळखले जात आहेत. दरम्यान एरंडोली पंचायत समिती गणात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सुप्रिया सचिन तवटे यांनी विजय मिळवला. तवटे यांना सहा हजार चारशे छप्पन्न मते मिळाली, तर भाजपच्या मनीषा रामगोंडा पाटील यांना चार हजार एकशे अठ्ठावन्न आणि अपक्ष साधना जाधव यांना चारशे सोळा मते मिळाली. निकाल जाहीर होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. तसेच सलगरे पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या सुजाता विजय पाटील यांनी पाच हजार सातशे एकोणतीस मते मिळवत भाजपच्या ललिता पांडुरंग कोरे यांचा चार हजार एकशे चौऱ्याहत्तर मतांवर पराभव केला. विजयानंतर सुजाता पाटील यांच्या समर्थकांनी भव्य मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा केला. दुसरीकडे भाजपच्या पारड्यात पडलेल्या मतांमध्ये शैलजा शिरदवाडे यांचाही महत्त्वाचा वाटा राहिला. उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते, मात्र उमेदवारी न मिळाल्यानंतरही त्यांनी ताकदीने पक्षाच्या पाठीशी राहत भाजपच्या उमेदवाराला मोलाची साथ दिल्याची चर्चा आहे.